भाजपाच्या वालूर जिल्हा परिषद सर्कलच्या अधिकृत उमेदवार सौ साक्षी नागेश साडेगावकर यांना आपली अमूल्य मते देऊन विजयी करा. तुमचा विश्वास हीच माझी जबाबदारी. भाजपाचे अधिकृत उमेदवार प्रीती डॉक्टर आशिष डक, जिल्हा परिषद सर्कल देऊळगाव गात, आपली अमूल्य मते देऊन भरघोस मतांनी विजयी करा.
भारताच्या
परेड, राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. सलामी शस्त्र.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, भीती न आम्हा तुझी मुळीही, गडगडणाऱ्या नभा. आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र. देशगौरवासाठी झिजला दिल्लीतेही. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
श्रीमान जी, यहाँ ध्वजारोहण कार्यक्रम समाप्त हुआ, आगे के आदेश. परेड विसर्जन.
9 फेब्रुवारी रोजी सेलू येथून दोन मित्रासोबत निघून गेलेल्या अनिकेत बळवंत शेरे यांची माहिती देणाऱ्यास देणार 1 लाखाचे बक्षीस. संपर्क निकिता शेरे, सेलू, जिल्हा परभणी. सेलू शहरात दैनिक लोकसत्ता घरपोच मिळण्यासाठी बालाजी newspaper agency, bus stand, Selu.